ठाणेकरांचा प्रवास हा ट्रॅफिकमुक्त आणि जलद गतीने व्हावा यासाठी ठाणेकर गेल्या काही दिवसांपासून मेट्रो कधी सुरू होणार ह्याची वाट बघत होते आणि ह्याच ठाणेकरांच्या बहुप्रतीक्षित मेट्रोचे स्वप्न आता सत्यात उतरणार असल्याचं पाहायला मिळतं. त्यासाठी सरकारने एक पाऊल यशस्वीरित्या पुढे टाकलं आहे. सोमवारी मेट्रो मार्ग चार म्हणजेच वडाळा ते कासार वडवली तसेच कासार वडवली ते गायमुख या मार्गिकेचा ट्रायल रनचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाल्याचं देखील पाहायला मिळालं. यावेळेला त्यांच्यासोबत राज्याचे वाहतूक मंत्री प्रताप सरनाईक हे देखील उपस्थित होते. प्रत्यक्ष मेट्रो कोचची पाहणी केल्यानंतर, तांत्रिक तपासणी झाल्यानंतर संपूर्ण प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की हा मार्ग ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मेट्रो लाईन चारची एकूण लांबी पस्तीस किलोमीटर असून त्यात बत्तीस किलोमीटर मेट्रो लाईन चार आणि दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलोमीटर मेट्रो लाईन चार ए समाविष्ट असणार आहे. पस्तीस किलोमीटर लांबीचा हा कॉरिडॉर ठाणे शहराला मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम उपनगरांशी जोडणारा असणार आहे. त्यामुळे आता लवकरच ही मेट्रो लाईन सुरू होईल आणि ठाणेकरांचा प्रवास जलद गतीने होईल असं बोललं जातंय.